बसा खाली, बसा खाली, बसा. हरी, तुमचं चल द्या, मग चल देतो. शिवभोळा चक्रवर्ती, नाही काढा थोडं. शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, तया न बाधे क्रोध काम. शब्दाला कोणीतरी जागा आणू. हरी हरी हरी. धर्मार्थ काम मोक्ष, धर्मार्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, वाचे वदता शिवनाम, तया न बाधे क्रोध काम. एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव, निवारी कळी काळाचा भेव. हरी वाचे वदता शिवनाम, तया न बाधे क्रोध काम. श्री संताची या
माता चरणा, श्री संताची या माता चरणा, श्री संताची या माता चरणा, श्री संताची माता चरणा. साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत.
विश्रांती पावलो
विश्रांती पावलो, विश्रांती पावलो, विश्रांती पावलो. वाढले अंतरी प्रेम सुख, वाढले अंतरी प्रेम सुख, वाढले अंतरी प्रेम सुख.
हरी श्री संताची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो संभाळा उत्तरी वाढले अंतरी प्रेम सुख. मस्तक माझा पायावरी आवार करी संतांच्या जय गावी केला वास त्याशी नसावे उदास. विठ्ठल. शिवभोळा चक्रवर्ती, शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तया न बाधे क्रोध काम. कीर्तन रूपी सेवेकरता म्हणजे निरूपणाकरता निवडलेला अभंग वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ संत, मराठवाड्यातले प्रसिद्ध संत शांतिब्रह्म पैठण निवासी श्री संत एकनाथ महाराज यांचा चारचरणाचा दिडक्या पद्धतीचा सोमवारी या सदराखालील अभंग असून नाथ महाराज या अभंगाच्या माध्यमातून भगवान भोलेनाथ हे दैवत नेमकं कसं आहे याचं सविस्तर चिंतन म्हणजे हा अभंग. विठ्ठल. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीव. विको नका देऊ दत्ता, आवाज वाढवा, ट्रबल गेन वाढवा, बेस कमी करा. अखिल कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार श्री पांडुरंग परमात्म्याच्या असीम अगाध कृपेद्वारा मुक्त कैवल्य तेजोनिधी ज्ञानी यांचे राजे, साधकांची मायबाप, योग्यांची माऊली, अनाथाची माय, विश्वमाऊली ज्ञानोबाराय, अखिल विश्वाच्या परमार्थोदरामध्ये व्याप्त असणारे तत्वज्ञ संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज आदी करून संत महंत भाविक उपस्थित माता भगिनी, गायनाचार्य मृदंगाचार्य परिसरातून गावातून उपस्थित असणारे कीर्तनकार प्रवचनकार श्रीमद भागवत कथाकार आचार्य प्राचार्य चित्रकार पत्रकार आणि आपण उपस्थित देवरूप श्रोतृवर्ग या सर्वांच्या पवित्र उपस्थितीमध्ये पुण्यभूमी पावन क्षेत्र आपलं हे माजलगाव नावाची पवित्र भूमी आणि या माजलगाव नावाच्या ऐतिहासिक पवित्र भूमीमध्ये आपण किम निमित्ताने एकत्रित आहात. आपल्याला सर्वांना जवळजवळ त्या गोष्टीची कल्पना आहे की संत ज्ञानेश्वर महाराज संगीत विद्यालय म्हणून गुरुकुल ज्यांनी या ठिकाणी स्थापन केलं माजलगावमध्ये ते म्हणजे हरिभक्तीपरायण परमपूज्य आमच्या वारकरी संप्रदायाचं वैभव, नामवंत कीर्तनकार आणि हजारो विद्यार्थी ज्यांनी घडवले त्याचे श्री शिवाजी महाराज गडदे गुरुजी. गुरुजींनी या ठिकाणी हे विद्यालय ते त्या ठिकाणी गुरुकुल उभा केलं आणि त्या विको कमी करा अजून दत्त.
आणि त्या गुरुकुलमध्ये ही बारकी बारकी जी लेकरं दिसायले, या बारक्या बारक्या लेकरांना एक काहीतरी दिशा मिळावी, काहीतरी त्यांना संप्रदायाची गोडी लागावी, म्हणून 12 वर्षापूर्वी बालकीर्तन महोत्सवाचं आयोजन पहिल्यांदा माजलगावमध्ये झालं. म्हणजे त्यावेळेला महाराष्ट्रात बऱ्यापैकी बालकीर्तन महोत्सव गुरुजींनी केले, कारण प्रत्येक कीर्तन महोत्सवात मी होतो. तेव्हा मी लहान होतो, तेव्हा मी बाल होतो. आता मला बाल आले, लक्षात आलं का नाही? हा, तेव्हा मी बाल होतो एकदम. त्याच्यामुळं ही लहान, आता आता फक्त बोलू नका, हां, उठू नका, बोलू नका, काहीच नका. हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम विक्षेपचा आहे, बाकी काही नाही. आता बस, आमच्यासाठीच आहे ते बी. बस, पाणी मला पोरग बी आहे, काय अडचण नाही. बस. पुन्हा पितो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. 12 वर्षापूर्वी बालकीर्तन महोत्सवाचं आयोजन संस्थेवर म्हणजे मंजरथ रोडला त्या ठिकाणी झालं. आणि त्या कीर्तन महोत्सवात जागराची कीर्तन सेवा माझी होती. म्हणजे आज त्याला 12 वर्ष पूर्ण झाले. आणि 12 वर्ष तर महाग आवाज नाही म्हणत काय. 12 वर्षापासून हा उत्सव या ठिकाणी संपन्न व्हायला लागला. यावर्षी त्या कार्यक्रमाची तपपूर्ती सोहळा म्हणून भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे की न भूतो न भविष्य, माजलगावमध्ये कधी झालाय नाही, मला इथून पुढचं माहीत नाही, असा देखना उत्सव गुरुजींच्या विद्यालयाच्या संस्थेच्या वतीनं आणि माजलगावमधील सर्व व्यापारी संघाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी झालं आणि देखना सोहळा या ठिकाणी केला. माझा योग चांगला आहे की 12 वर्षापासून सेवेचा योग कायम आहे. विठ्ठल. सेवेमध्ये खंड नाही. गुरुजींचं आमचं योग, माजलगाववासियांचं आमचं अतिशय जिव्हाळ्याचं प्रेम असल्यामुळं सेवेचा योग मात्र कायम आहे. आणि यावर्षी या तपपूर्ती सोहळ्यामध्ये भव्य दिव्य स्वरूपाचा हा उत्सव की या ठिकाणी संपन्न केला. म्हणून या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून शिवाजी महाराज गडदे गुरुजी, अध्यक्ष यजमान म्हणून मान्य श्री नारायणरावजी अण्णा डक आणि कार्याध्यक्ष सुरेंद्रजी या ठिकाणी सुरेंद्र शेठ आवर्जून उपस्थित आहेत. आपला फार मोठा सहभाग आहे अण्णा, आपण सगळेजण उपस्थित आहात. आमचे स्वागत अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट रवींद्रजी कानडे, सुभाष बाप्पा सोळंके, अच्युतरावजी लाटे उपाध्यक्ष, नारायण बापू सातपुते, रामराजे रांजणवन, धनराज शेठ बम, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी आणि कीर्तन महोत्सव आणि अखंड हरिनाम सप्ताह समितीच्या वतीनं या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपाचं आयोजन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कीर्तनाचे सौजन्य गजाननरावजी बालाजीराव बोकन, गजाननराव बालाजीराव बोकन, ॲडव्होकेट जयराम सजगणे आणि दशरथ दत्तात्रय सातपुते या तिघा जणांनी मिळून 10-10 हजार रुपये केले आणि ही कीर्तनाची सेवा घेतलेली आहे. त्या तिघांनाही मी मनापासून खऱ्या अर्थानं धन्यवाद देतो. शब्दाला जागाव एवढी विनंती, बाकी काही नाही. त्या तिघांनाही मनापासून धन्यवाद देतो. एवढं वजं उचलिणं शक्य नाही, पण तुम्ही सगळ्यांनी वजं उचललंय, त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. एकदम सुंदर कार्यक्रम. मला भागवतरावांनी सांगितलं आधीच की विलासराव भागवतराव म्हणले काही अडचणच नाही कुठली, यजमान पक्केत म्हणले, तसे काही अडचण नाही. हा, म्हणून सगळ्याला मनापासून मी धन्यवाद देतो. हा, सगळ्या यजमानांना, अध्यक्ष, उपाध्यक्ष, यजमान सगळे यांना, सगळ्याला शेठ, सर्वांना मनापासून धन्यवाद. आपण एवढा मोठा उत्सव चांगला केलाय. भगवान भोलेनाथाची कायमस्वरूपी आपल्या कृपा राहणार आहे, त्याच्यात तिळभर शंका नाही. आणि आपण सगळ्यांनी गुरुजींना सहकार्य तर या केशाच्यासाठी केलेलंच आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुजींच्या संस्थेचं नाव संगीत ज्ञानदेव संगीत विद्यालय असं आहे, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं गुरुजींची बऱ्याच दिवसाची इच्छा आहे की या माजलगाव नगरीमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानोबारायाचं एखादं मंदिर उभा राहावं, ही गुरुजींच्या मनामधला संकल्प आहे. मला वाटतंय आपण एवढ्या मोठ्या संख्येनं जर हा उत्सव संपन्न केला असेल तर येणाऱ्या काही काळामध्ये ज्ञानोबाराच्या मंदिराच्या कळसाचा बी एवढा सप्ताह आपल्याला करायचा आहे, हे ध्यानात ठेवा. हा, एवढा सप्ताह मोठा करायचा. अण्णा लक्षात ठेवा, कळसाला, हा तुम्ही बी पाहिजेत कळसाला, लक्ष द्या लक्ष. 7 महाराज नवे आणायचे, आठवा मी कुठं जाणार आहे, बरोबर नाही? मी कुठं जाणार आहे, मी कुठं जात नाही, लक्ष द्यायला लागले की नाही? असा भव्य दिव्य देखना सोहळा की ज्ञानोबारायाच्या मंदिराचाही त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. आणि गुरुजींच्या मनामधला संकल्प आहे. तुम्हाला खरं सांगतो, जाऊ द्या विनोदाची भाषा सोडून द्या, पण गुरुजींचं जीवन म्हणजे अतिशय हलाखीतलं गरिबीतलं जीवन आहे. आणि गरिबीच्या जीवनामधून एवढा मोठा परमार्थाचा कसं आहे विको काय ते काय, पण गरिबीचं जीवन जरी असलं तरी आपल्या गावठी भाषेत मध्ये परमार्थाचा नाद आहे. परमार्थाचा काय आहे गुरुजीला नाना नाद आहे. आणि त्याच्यामुळे तेवढी त्यांची इच्छा आहे. गुरुजींनी तळमळीनं मला सांगितलं, डोळ्यात पाणी आलं, म्हणले महाराज एकदा ज्ञानोबाराच्या मंदिरावर कळस बसला की देवानं तिथून पुढे नेलं तरी काही हरकत नाही, फक्त तिथपर्यंत देवानं मला जीवन ठेवावं. किती मोठी अपेक्षा असेल सांगा. पण आपण सगळ्यांनी त्याला सहकार्य करणं गरजेचं आहे. माझ्या सहित आपण सगळ्यांनी सहकार्य करावे ही विनंती. सगळ्यांना धन्यवाद. आता नाव कुणाचं राहिलं हे झालं त्याच्यात कुणी नाराज होऊ नका, बरोबर आहे का नाही? म्हणून कुणाचं कधी कमी जास्त होत असते. सर्वांना धन्यवाद देतो. गायक वादक मंडळीच्या बाबतीत आता ज्यांनी चाल गायली ते हरिभक्ती परायण, हरिभक्ती परायण आमचे तुळशीरामजी आतकरे गुरुजी आणि हरिभक्ती परायण बलिरामजी महाराज, त्याचप्रमाणे आमचे विष्णू महाराज शेंडगे, पुन्हा आमचे दादा इकडून मायकूर असल्यामुळे काही अडचणच नाही. इकडून अंकुशबाई संस्थेतले विद्यार्थी आहेत, सगळे गुणीजन आहेत. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार आज आवर्जून उपस्थित आहेत. रामायणाचार्य आणि भागवताचार्य ते सुद्धा गाजलेले टीव्हीवरचे कीर्तनकार कथाकार म्हणून इथं बसलेले दीपकजी महाराज मेटे, एकदा जोरदार टाळी वाजवून स्वागत करायचं की गडदे गुरुजींच्या प्रेमाखातर आज आवर्जून उपस्थित आहेत. मृदंग विशारद नामवंत ज्यांची केजला श्री गणेश वारकरी शिक्षण संस्था म्हणून वारकरी शिक्षण संस्था आहे, असे हरिभक्तीपरायण सिद्धेश्वर महाराज मुळे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. त्यांनाही धन्यवाद देतो. आवर्जून वेळात वेळ काढून अण्णा उपस्थित आहेत, त्यांना धन्यवाद. आणि आज पखवाजाच्या बाबतीत काही नाव घ्यायची गरज आहे का? हो, नाव घ्यायची गरज आहे का काही सांगा? गाजलेले मृदंगवादक आणि गाजलेले म्हणण्यापेक्षा आपले लेकरं आहेत ह्याच्यात समाधान आहे. लक्षात आलं का नाही? हे लेकरं म्हणजे आपले लेकरं आहेत. भरत महाराज पठाडे आणि शत्रुघ्न महाराज पठाडे. ही आज भरत महाराज म्हणायला 2 घंटे लागते, एवढं मोठं नाव आहे. पण कसं असतंय, घर की मुर्गी दाल बराबर म्हणते, तसला धंदा असतो, बरोबर आहे का नाही? पण गुरुजींनी सांगितलं नाही, भरत महाराज तुम्ही पाहिजेत आणि शत्रुघ्न महाराज बी पाहिजेत. मग ही सख्खे भाऊ आहेत, लक्षात आलं का नाही? भरत महाराज आणि शत्रुघ्न महाराज. आणि तुमच्या माजलगावचं हे वैभव ही ध्यानात ठेवा. शेठ ऐकायला लागलात का हे? अण्णा, हे आपल्या माजलगावचं भूषण आहे. तुमचं वारकरी संप्रदायाच्या बाबतीत नाक उंच करणारी जोडी म्हणजे ही भरत शत्रुघ्नाची जोडी. माणसं म्हणते काय, भरत महाराज कुठं भेटत असतो का कीर्तन वाजवायला आणि लय पैसे घेतोय. अरे भरत आणलाच आणला, शत्रुघ्न आणलाच आणला, त्यांचा बाप बी आम्ही आणला. भाऊ एकदा उभा राहून सगळ्याला जय हरी करा. त्या दोन रत्नाला जन्म घातणारी ही व्यक्ती लक्षात ठेवा. भरत येत नाही, अरे त्याचा बाप येतोय आणि भरत नाही येत. भरत येत नाही म्हणजे काय विशेष आहे? विनोदाची भाषा सोडून द्या, पण हर अत्यंत गरिबीतून ह्या माजलगावमध्ये इथं काही माणसं असतील की ह्या लेकरांनी त्यांच्या घरी दूध घातलेलं आहे. ऐकायला लागलं का? ह्या लेकरांनी इथं बसलेली माणसं आहेत की ह्या लेकरांनी आणि ह्या बापानं ही लेकरं शिकविण्यासाठी ह्या माजलगावात दूध विकलेलं आहे. महाराज, लेकरं कमवायचे तर असले कमवले पाहिजे. लक्षात यायला लागले का नाही? म्हणून विठ्ठल. दोघाही भावाला मनापासून धन्यवाद देतो, कीर्तन महोत्सवाच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि आज मला वाटत नव्हतं एवढे माणसं येते म्हणून. आमचे अंगद महाराज डाके गुरुजी बी चांगले भागवताचार्य आणि कीर्तनकार, आणि तेही आपल्या जिल्ह्याचं तालुक्याचं वैभव. गुरुजी आपल्याला मनापासून नमस्कार. परमार्थापैकी कोणी राहिले का तर बालू मामा वगैरे आहेत, पांचाळ ही सगळीच मंडळी. इकडून माईक सिस्टीम ज्यांची आहे ते हरिभक्ती परायण आमचे परममित्र दत्ताभाऊ ढवळे, त्यांचं हिवरगाव गाव इथं वडवणीजवळ, त्यांनाही धन्यवाद देतो. आपल्या सगळ्याला विनम्र भावाने मी अभिवादन करतो की चांगला उत्सव या ठिकाणी आपण संपन्न केलेला आहे. मला वाटतं वेळ आता बरोबर 9:30 वाजले. रोजचं कीर्तन 10, 10:30ला संपत आहे. आज कीर्तन कवा संपन ह्याची काही गॅरंटी नाही. ऐकायला लागलं का? कवा संपन ह्याची काही गॅरंटी का? 10 मिनिटात बी संपून जाऊ शकते. लक्षात घ्यायला लागले की नाही? सर्वांना धन्यवाद. चिंतनातला अभंग संत श्रेष्ठ नाथ महाराजांचा. आता फक्त विक्षेप करू नका, न बोलता. काय गुरुजी, आवाज आहे ना का माझा?
हॅलो.
येतोय का आवाज? ये नाही गुरुजी, त्याचा प्रॉब्लेम माहिती आहे. आता भाऊ, कशाचा प्रॉब्लेम आहे? हॅलो, विठ्ठल विठ्ठल. न बोलता सगळ्यांनी शांत चित्तानं ऐका. चिंतनातला अभंग शांती ब्रह्मनाथ महाराजांचा आहे. नाथ महाराजांच्या गाथेतला आहे आणि सोमवारी या सदरा खालचा आहे. असं आहे, वाराचा अभंग आज सोमवार आहे, लक्षात आलं का नाही? आणि त्या सोमवारापैकी एक अभंग, आणि या अभंगाच्या द्वारा नाथ महाराज भगवान शिवशंकर भगवान भोलेनाथ हे दैवत नेमकं कसं आहे याचं चिंतन करा. कसं आहे? आपण ज्या संप्रदायाची सेवा करायलो, आपण ज्या संप्रदायावर भावना ठेवून हा कार्यक्रम करायलो, या संप्रदायाचं नाव काय? वारकरी संप्रदाय. काय नाव आहे? वारकरी संप्रदाय. गुरुजी, पण वारकरी हे नाव किती दिवसात अंमलात आलं माहिती का? 100-500 वर्षाची परंपरा आहे की वारकरी हे नाव अंमलात आलं. याच्या अगोदरचं याला एक नाव आहे. या संप्रदायाला वैष्णव संप्रदाय म्हणतात. कोणता संप्रदाय? हा, वैष्णव संप्रदाय. वैष्णव तो
अवघी देवावरी माया, अवघी देवावरी माया, अवघी देवावरी माया.